सरसगड उर्फ पगडीचा किल्ला उर्फ पालीचा किल्ला अशा विविध नावाने ओळखला जाणारा हा गिरिदुर्ग रायगड जिल्ह्यामधील पाली या गावाच्या पूर्वेस सुधागड तालुक्यामध्ये आहे. सरसगडावर जाण्यासाठी पाली गावातून उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही बाजूंनी मार्ग आहेत. उत्तरेकडील वाट तलई या लहानशा गावातल्या रामआळीतून गडावर जाते. गणपती मंदिराजवळून म्हणजे देऊळवाड्याकडून जाणारी वाट चांगलीच रुळलेली आहे. एका वाटेने चढून दुसऱ्या वाटेने उतरणे सोयीचे आहे. दक्षिणेच्या बाजूकडील कातळ माथ्याला एक मोठी नाळ आहे. या नाळेतून 96 भक्कम पायऱ्या चढल्यावर मुख्य दरवाजा येतो. या गडावर पाहण्यासारखी बरीच ठिकाणे आहेत. सातवाहन कालातील गुफा, सातवाहन काळातील एकाच काळात कोरलेल्या 96 पायऱ्या व मुख्य दक्षिणी दरवाजा, खोदीव देवडी, तटबंदीमध्ये असलेली शौचालय, बालेकिल्ल्याच्या मार्गावर असलेली पाण्याची टाकी, पिंडी, हौद, ऐनाचा हौद, अष्टकांचा हौद, औदुंबर हौद, सजीव आढळणारी पाण्याची टाके, दगडी खोदीव टाक्यांवर कोरलेले श्री गणेशाची 2 शिल्पे, भिंतीवर कोरलेले वीरगळ, सतीशिला व शिल्प, पहाऱ्याच्या चौकी, सदर, चिलखती बुरुज, दिंडी दरवाजा, चोर दरवाजा व महादरवाजावरील शिल्पे, बालेकिल्ल्याच्या आवारातील वाड्यांचे अवशेष, केदारेश्वराचे मंदिर व तलाव, पाण्याची टाकी, ढालकाठीची जागा, गडदेवी वाघजाई देवीचे मंदिर, बुद्धलेणी अशी बरेच ठिकाणे. या गडावर स्वच्छता व संवर्धन मोहीम राबवणाऱ्या दुर्गवेध युवा मराठा फाउंडेशनच्या सदस्यांनी किल्ले परिसरातील 3 शौचकूपे म्हणजे शौचालय, 2 सातवाहन कालीन श्री गणेशांची शिल्पे, चोर दरवाजा, तटबंदीत खोदलेली पाण्याची टाके, वीरगळ, पाण्याचा निचरा करणारे नाले, महादरवाजावरील कोरीव शिल्पे अशी ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या गडावरील अवशेषांचे संवर्धन आणि संशोधन केले आहे. त्यांच्या या कार्याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. तर मंडळी, योगायोगाने आम्ही गडावर गेलो तेव्हा दुर्गवेध युवा मराठा फाउंडेशनच्या सदस्यांची गडावर भेट झाली आणि त्यांच्याकडून आम्ही सरसगडाविषयी आणखी माहिती जाणून घेतली. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर गेले 7 वर्षापासून दुर्गवेध युवा मराठा फाउंडेशन या संस्थेमार्फत या गडावरती जीर्णोद्धाराचं काम केलं जातं. तर आत्ता गेल्या काही महिन्यांमध्येच या ठिकाणी या गडावरचा एक चोर दरवाजा होता, जो गेली कित्येक वर्ष हा दगड आणि मातीखाली दबलेला होता. तर बरीचशी मेहनत करून त्यांनी तो दगड आणि मोठमोठे दगड आणि माती बाहेर काढून दुर्गवेध युवा मराठा फाउंडेशन यांनी या ठिकाणी हा चोर दरवाजा आता बाहेर काढलेला आहे. त्या दगड आणि मातीमधून आता आपल्याला त्या ठिकाणी तो पाहायला मिळतोय. तर ती संधी आज आम्हाला भेटलेली आहे. तर आपण बघूयात की चोर दरवाजा नेमका कसा आहे आणि इतके वर्ष तो या माती आणि दगडांमध्ये असून सुद्धा अजूनही तो सुस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी खूपच छोटीशी अशी ही अरुंद वाट आहे आणि तर हा चोर दरवाजा या ठिकाणी बाहेर निघतोय.
नमस्कार नितेशजी. नमस्कार. योगायोगानं आपली भेट झालेली आहे या ठिकाणी. तर सर्वात पहिल्यांदा सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि कौतुक करतो की तुम्ही गड संवर्धन किल्ल्यांमध्ये आपली या ठिकाणी वेळ आणि आपली एनर्जी या ठिकाणी तुम्ही देताय. तर आम्हाला थोडंसं या गडाबद्दल तुमच्याकडून ऐकायला चांगलं वाटेल, कारण तुम्ही गडामध्ये जीर्णोद्धार केलेला आहे, तर तुम्हाला जास्त माहिती असेल या गडाबद्दल. तर थोडंसं.
नमस्कार, मी नितेश देसाई, संस्थापक दुर्गवेध युवा मराठा फाउंडेशन. तुमचे प्रथम धन्यवाद की तुम्ही आमच्या कार्याचा थोडासा गौरव केलात. आम्हाला या तुमच्या चॅनेलवर घेण्यासाठी थोडासा आटापिटा केलात. योगायोग होता किंवा ती भेट ठरलेली होती म्हणून ती झाली.
हो, बरोबर.
या किल्ल्याबद्दल फारसं असं लिखित कुठंच काही नाही आहे तसं जर वाचायला गेलं तर. बहमनी काळातल्या मासिरे आलमगिरीमध्ये याचा थोडासा उल्लेख आहे आणि रेफरन्स म्हणायला तर यादव काळामध्ये खालचं जे पालीतलं बल्लाळेश्वराचं मंदिर आहे तर त्या मंदिराचं प्रथम जीर्णोद्धार किंवा ते बांधकाम जे पहिलं बांधकाम होतं ते यादवानी केलं असे रेफरन्सेस आहेत. किल्ल्याचं स्ट्रक्चर बघितलं तर किल्ल्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या सातवाहन काळाशी साधर्म्य राखतात. म्हणजे जर असं म्हणायला गेलं तर मग दुसरं तिसरं शतक असं म्हणायला लागेल की किल्ल्याचं जे पहिलं पहिलं जी काही इथं राजसत्ता उदयाला आली किंवा जिनं इथं वापर केला तर ती सातवाहन काळ असा मानला जातोय. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे इथली खांबटाकी असतील, इथल्या काही गुहा आहेत, पाण्याचे टाके आहेत, तर यांना बघून ते एक निष्कर्ष आपण लावू शकतो की हा सातवाहन काळ आहे. त्याच्यानंतर जो पहिला रेफरन्स येतो किल्ल्याचा तो मासिरे आलमगिरीमध्ये येतो आणि त्याच्यानंतर मग निजामशाहीकडून हा किल्ला शिवरायांनी घेतला. शिवरायांच्या नंतर हा किल्ला तो कंपल्सरी म्हणजे तिथून पुढे कंटिन्यू तो स्वराज्यातच राहिला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा औरंगजेबानं काही किल्ले घेण्याचा हा झाला तर त्या ह्याच्यामध्ये हा मुघलांच्याकडे गेल्याचे रेफरन्सेस आहेत आणि मग त्याच्यानंतर हा इंग्रजांच्याकडे. पण थोरल्या शाहूंच्या काळापासून म्हणजे जिथं पेशवाई उदयाला आली हा किल्ला भोरचे पंतप्रतिनिधी तर त्यांच्याकडे हा गेला किल्ला, त्यांच्या अखत्यारीत किंवा त्यांच्या देखरेखीखाली गेला तो 1947पर्यंत म्हणजे भारत स्वतंत्र होईपर्यंत. मग त्यामध्ये ब्रिटिश राजवटी आल्या, या सगळ्यांशी मिळून त्या पंचसचिवांच्या अंडर हा राहिला, म्हणजे सुधागड असेल बरोबर किंवा हा किल्ला झाला. शिवरायांच्या काळाशी ह्या किल्ल्याचं साधर्म्य म्हणजे ज्यावेळी शिवराय सवाष्णीच्या घाटातून कोकणात पहिल्यांदा आले तैलबैलाच्या वाटेवरून, तर इथं उंबरखिंडीच्या इथला इतिहास जागृत आहे की उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाची जी लढाई झाली त्यामध्ये शिवरायांनी स्वतः भाग घेतला होता आणि म्हणून आताही तिथं समरभूमी उंबरखिंडी इथं तसं स्मारक शासनानं बनवलेलं आहे. आणि त्यानंतर शिवरायांनी सुधागड जिंकला. सुधागड राजधानी करायच्या दृष्टीनं शिवरायांना योग्य वाटला, पण तिथं असलेली पाण्याची कमतरता किंवा अजून काही भौगोलिक त्रुटी आढळल्यामुळं ते त्यावेळी स्थगित झालं. पण त्यावेळी शिवरायांचा जाबिताचा तह आहे तर त्या तहामध्ये तसा उल्लेख आढळतो की सुधागडला 5000 होऊन आणि सरसगडला 3000 होऊन निधी दिला आणि हा किल्ल्याची डागडुजी म्हणजे आता जी काय आपल्याला तटबंदी बघायला मिळते ह्यासाठी तो निधी दिला आणि तेव्हापासून हा किल्ला स्वराज्यात रुजू झाला.
अच्छा.
किल्ल्याने तशी बरीचशी स्थित्यंतरं पाहिलेली आहेत आणि तशा बऱ्याचशा वस्तूही इथं भेटतात. म्हणजे संवर्धन करताना लास्ट लास्ट 12-13व्या शतकातली खापरं मिळाली, जी डेक्कन कॉलेजनं त्याचे काही स्टुडंट्स आहेत डेक्कन कॉलेजचे, तर ते सपोर्टिव्ह असल्यामुळं. त्यानंतर विलास वाहने आर्किओलॉजिकल हेड आहेत कोकण रिजनचे, तर त्यांना इथं साफसफाई दरम्यान जी काही भेटली आम्हाला, खापराची तुकडी भेटली, गोफन गोळे भेटले, तर हे सगळे आम्ही त्यांच्याकडे दिले.
अच्छा.
तर त्याच्यानंतर ते काही हिस्ट्रीज आल्या बाहेर, त्या अनुषंगाने आताही प्रयत्न चालू आहेत, आर्किओलॉजीचा सपोर्ट चालू आहे. खालच्या बल्लाळेश्वराचा आणि या किल्ल्याचा एक संबंध असा जोडला जातो की बल्लाळेश्वराच्या आरतीमध्ये एक वाक्य आहे की दुर्गेचा पुत्र हा दुर्गावर राही आणि पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही, असं एक वाक्य आहे. तर आता आपण जिथं बसलो या टाकीवरती इथे एक छोटासा गणपती आहे, तो फार जुना गणपती आहे आणि त्याची ती जी वाक्य आहे ती त्याच्याशी मिळती जुळती राहतात.
हो हो
म्हणजे की दुर्गेचा पुत्र हा दुर्गावर राही आणि हा गणपती तसा पश्चिम भागाला आहे, पश्चिमेकडे असून तो पूर्वेकडे पाहतोय, तसं एक मिळतं जुळतं वर्णन त्याच्यामध्ये मिळतं आहे.
बरोबर बरोबर.
तर कदाचित असं असेल की यादव काळामध्ये गणपतीचं मूळ स्थान किल्ल्यावर होत असेल आणि ते नंतरच्या काळात लोकांच्या म्हणजे सोयीसाठी म्हणून किंवा काही याच्यासाठी ते खाली त्याचं मंदिर झालं असेल, असं एक हे आहे. किल्ला तसा बघायला सुस्थितीत आहे, पण नॅचरल काही ह्याच्या डिझास्टर्समुळं किल्ल्याची कातळं तुटत आहेत. किल्ल्यावर नवीन येणाऱ्या माणसासाठी बघायला काहीच नाही आहे असं म्हणा हरकत नाही. वाडे तुटले, काही वाड्यांचे अवशेष आहेत, पण जर किल्ल्यावर खरंच नजर देऊन बघितलं तर येताना 96 पायऱ्या ज्या कातळात कोरलेल्या आहेत, ज्या आताच्या किंवा ह्याच्या नाही तर त्या थोड्याशा जुन्या काळातल्या आहेत, कालखंडातल्या आहेत, तर त्या 96 पायऱ्या, किल्ल्याचं ते मुख्य द्वार आणि त्याच्यानंतर जे असणाऱ्या दिवड्या, हा सगळा भाग एका दगडात कोरलेला आहे.
अच्छा.
म्हणजे ती खालची गुहा आणि त्या गुहेपासून चालू होणाऱ्या त्या 96 पायऱ्या आणि 96 पायऱ्यापासून तो वरतीचा भाग हा सगळा एका कातळात कोरलेला आहे. बऱ्याचशा इन्स्टा किंवा याच्यावरती रील्सवरती सांगितलं होतं की तो भुयारी मार्ग आहे खालचा, तर तो काही भुयारी मार्ग नाही आहे. ती त्या काळात ते काम करण्यासाठी जी काही लोकं होती त्यांना विश्रांती करण्यासाठी, आणि नंतरच्या काळामध्ये म्हणजे हा किल्ला जर आपण दुसरं तिसरं शतक मानलं तर त्या काळामध्ये भारतामध्ये बौद्ध धम्माचा प्रसार खूप वेगानं होत होता आणि ती त्या बौद्ध भिक्खूंना जे काही राजाश्रय द्यायचा आहे तो राजाश्रय सातवाहनांनी सुद्धा दिला होता. आणि म्हणून मग त्यांच्या बऱ्याचशा किल्ल्यावर म्हणजे जीवधनपासून नाणेघाट असेल याच्यामध्ये या जर रेंजमधले किल्ले बघितले तर या किल्ल्यावरती बऱ्याच ठिकाणी बौद्ध भिक्षूंसाठी ती लेणी किंवा त्या गुहा मेडिटेशनच्या हिशोबाने केलेल्या आहेत. ती गुहाही तशीच आहे, म्हणजे अगदी दुपारच्या उन्हात ही आतलं टेम्परेचर तुम्हाला म्हणजे शांत करणार किंवा थंड करणार आहे, तर तशा टाईपची ती गुहा आहे. आणि नंतरच्या काळामध्ये म्हणजे किल्ल्याच्या राजकीय स्थित्यंतरामध्ये कदाचित ती सैनिकांना आरामासाठी अशी ती असं वापरली असावी, भुयारी मार्ग वगैरे असं काय नाही आहे तो. तर तिथून वरती आलं की राईट साईडच्या बुरुजाला लागून शिवकालीन तटबंदी आहे, याचं ही शिवकालीनच तटबंदी आहे याचं उदाहरण किंवा याचा पुरावा म्हणून एक शौचालय आहे. कारण की शिवकाळामध्ये शौचालय किल्ल्याच्या तटबंदीत बांधली गेली आहेत, तर तसं एक शौचालय तिथं सुस्थितीत आहे त्या बुरुजाला लागून. तिथून किल्ल्याच्या जर अजूनही बघितला तर बरीचशी पाण्याची टाक्या खोदलेली आहेत. तर कदाचित हे बांधकाम करण्यासाठी लागणारा दगड काढण्यासाठी किंवा पाण्याच्या स्टोरेजसाठी असं दोन्ही याच्यासाठी ती खोदकाम करून टाके काढलेले असावेत. आता त्याचा बऱ्याचशा टाक्यामधला पाण्याचा वापर पिण्यासाठी होत नाही, वापर नसल्यामुळं दोन टाक्यामधला होतोय. ही टाकी बघत येत असताना एक अजून रेफरन्स असा आहे की प्रसिद्ध बॉटनिस्ट प्र. के. घाणेकर ज्यांनी शिवरायांच्या किल्ल्यांच्याबद्दलही बरंचसं काही लिहून ठेवलं आहे की किल्ले कसे बघावे, किल्ले बांधण्याचं तंत्रज्ञान कसं असावं.
अच्छा.
तर त्यांनी सह्याद्रीचा एक बॉटनिकल सर्वे करताना त्यांना असं आढळून आलं की सह्याद्रीमध्ये स्वच्छ पाण्यामध्ये वाढणारा एक fresh Water Sponge नावाचा एक सजीव सह्याद्रीमध्ये 1.5-1 लाख वर्षापूर्वी अस्तित्वाला आला. आता त्याचं अस्तित्व समूळ नष्ट झालं आहे. फक्त सह्याद्रीमध्ये किल्ले कोरीगड आणि किल्ले सरसगड ह्या दोनच किल्ल्यामधल्या टाक्यामध्ये तो आढळतो.
ओके.
काळाच्या ओघात काही टाक्या साफ झाल्यामुळे तिथून त्याचं अस्तित्व नष्ट झालंय, पण काही टाक्यामध्ये तो पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये असं दिसून येतो. तर तो एक ह्या किल्ल्याचा पॉझिटिव्ह पार्ट आहे की हा बॉटनिकली सुद्धा एक आपलं अस्तित्व वेगळं जपून आहे की सह्याद्रीची 1.5 लाख वर्षापूर्वीची उत्पत्ती आपल्या उदरात अजूनही ठेवून आहे.
बरोबर.
किल्ल्याचं तसं स्ट्रक्चर बघितलं तर बरीचशी म्हणजे सह्याद्रीच्या निर्मितीची एक संरचना ह्या किल्ल्यावर बघायला मिळते. म्हणजे लाव्हा आला आणि तो थंड झाला तर ते एक त्याचे जे काही स्लॅब्स आहेत, म्हणजे एक सिंगल स्लॅब त्याच्यानंतरचा स्लॅब, तर ते स्लॅब इझिली इथं बघायला बघतात, म्हणजे त्या लाईनिंग पडले तर ते बघायला मिळतात. ही टाकी बघत येत असताना औदुंबर हौद, म्हणजे आता ही नावं त्या काळातली आहेत का तर अजिबात नाहीत. ही नावं या किल्ल्याशी रिलेटेड असणारी काही लोकं जेव्हा किल्ला खाली झाला तेव्हा दक्षिण बाजूला एक दक्षिण दरवाजातून जेव्हा आपण उतरतो, ज्याला महादरवाजा म्हणतो, तर तिकडे तळई नावाचं गाव आहे, घेरा सरसगड नावाचं, इथे ते पाशीलकर घराण्याचे वंशज राहायला आहेत. तर त्यांच्या वहिवाटीतून पडलेली ती नावं आहेत जी आता आपण किल्ल्यावरती जी नावं बघतोय त्यातली बरीचशी नावं तशी आहेत. तर तिथं त्या औदुंबर हौदानंतर लागणारा एक हौद आहे, त्या हौदावरती साधारणतः 600-650 वर्षापूर्वी कोरलेला एक गणपती आहे, जो इम्प्युअर स्टोन किंवा स्टोनवरती झालेला नॅचरल काही ह्याच्यामुळं थोडासा अस्पष्ट झाला आहे. आणि त्यानंतर आपण जेव्हा पुढे येतोय म्हणजे ती एक टाकी, तिथे एक तो गणपती कोरला आहे. मग ह्या अशा टाक्यांतर आपण पहिला बघितलं तुम्ही की आम्ही जो गुप्त दरवाजा कोरला आहे त्याच्या अपोजिट साईडच्या रूमलाही शस्त्रागारे असं नाव दिलं आहे, पण ते काय शस्त्रागारे त्याला म्हणता येणार नाही. त्याच्यातले अँकरिंग पॉईंट्स किंवा बाकीच्या जर गोष्टी बघितल्या तर तो एक कैदखाना वाटतो, म्हणजे जिथं एखाद्या व्यक्तीला कैद करण्यात आलं असावं असं. आणि तसा एक रेफरन्स ह्या किल्ल्याच्या बाबतीत मिळतो की लेटर मराठा पिरियडमध्ये प्रतापसिंह भोसले महाराज म्हणजे छत्रपती प्रतापसिंह भोसलेंच्या राज्यामध्ये मराठा सरदार होते त्र्यंबकजी ढिंगळे म्हणून. तर त्या त्र्यंबकजी ढिंगळेंनी इंग्रजांना त्या काळा म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये खूप नामोहरण केलं होतं आणि त्यांना अटक करण्यासाठी म्हणून इंग्रजांनी 2 डाव खेळले होते. त्यातला एक डाव होता की राजगड, रायगड आणि लोहगड हे 3 किल्ले इंग्रजांकडे 6 महिने ओलीस होते आणि त्यांची पत्नी आनंदीबाई त्यांना या किल्ल्यावरती कैद करून ठेवण्यात आले होते. असे 2 रेफरन्सेस आहेत. आणि मग तसे ते कैदखाने तिथे एक आणि इथे पुढे एक मिळतो. तो कैदखाना सोडून म्हणजे चोर दरवाजा सोडून तुम्ही पुढे आला की पहिली एक गुफा आहे. त्या गुफेला लागून एक परत छोटीशी रूम आणि त्या रूम नंतर ओपन स्पेस आहे. त्या ओपन स्पेसच्या कातळावर एक बेड टाईपमध्ये म्हणजे साधारणतः 2 फूट रुंदीचा आणि 6 फूट लांबीचा असा एक बेड टाईपमध्ये दिसेल. त्या बेडच्या खालती म्हणजे त्याची जी फ्रंट बाजू आहे त्या फ्रंट बाजूला 6 इंच रुंदीची आणि एक 4 फूट लांबीची एक व्यापारी लवाजमा, म्हणजे ज्याला आपण व्यापारी लवाजमा म्हणतो की ज्याच्यामध्ये काही लोक हत्ती घोडे किंवा त्यांचे नोकरचाकर घेऊन असे चाललेत, तसं एक व्यापारी लवाजमा तिथं कोरला आहे. तर त्याच्या ही लेणी कोरण्यामागचं उद्दिष्ट कदाचित असं असेल की तिथं जो कोणी विश्रांतीला येत असेल त्या काळामध्ये. त्याच्यानंतर एका ठिकाणी सतीशिळा कोरलेली आहे. साधारणतः महाराष्ट्र हा विरगळींचा देश आहे आणि इथं असलेल्या वीरगळी या दगडावर कोरलेल्या आहेत, पण इथं असलेली सतीशिळा ही किल्ल्याच्या भिंतीवर कोरलेली आहे. सतीशिळा कोरले जिथं तिथं अजून एक गोष्ट जाणून येते की त्या सतीशिळेच्या वरती दोन्ही बाजूला अस्पष्ट म्हणजे अर्धवट अस्पष्ट असलेले 2 गज दिसतात. म्हणजे काय की पूर्वी कदाचित त्याच जागी गजलक्ष्मी असावी आणि नंतरच्या काळामध्ये त्याच शिल्पावर म्हणजे कोरलेल्या शिल्पावर रेखलेली तुम्हाला हे मिळेल, सतीशिळा मिळेल. अशा एक 2 संस्कृतीचा मिलाप तिथं बघायला मिळतो. त्यानंतर एक रेअर पिक्चर असं होतं की ज्याचा बरेच दिवस अर्थ लागत नव्हता, पण काही लोकांच्या मदतीनं तो लागला की तिथं दगडामध्ये कोरलेली आहे, हे म्हणजे रेखलेली म्हणतो आपण, जसं की दगडाला काही शार्प एज टूल्सने असं कोरून हे केलेली एक भिंतीचित्र आहे तिथं, त्याच्यामध्ये 2 वीर दाखवलेत जे म्हणजे राजपुरुष आहेत आणि एक मध्ये एक प्राणी दाखवला आहे. तर ते जो रामायणातला जो सीताहरणाचा प्रसंग आहे ज्याच्यामध्ये राम मारीच हरणाला मारायला जातो, तर तो सिनारिओ तिथं कोरला की एकीकडे राम एकीकडे लक्ष्मण आणि मधी ते मारीच हरिण, असा एक सिनारिओ इथं कोरलेला आहे. शक्यतो या भिंतीवर आपलं लक्ष जात नाही त्यामुळे ते बघायला मिळत नाही किंवा लक्ष जात नाही, तर असा एक सिनारिओ तिथं कोरला आहे. त्यानंतर किल्ल्याच्या म्हणजे आता आपण जिथं बसलोय तिथं ही खांब टाकाय जे सातवाहन काळातलं बांधकाम, म्हणजे एखाद्या गुहेमध्ये खांब असला तर ते खांब टाकं हे आपण त्याला सातवाहन काळातलं असं म्हणतो, तर ते खांब टाका आपल्या मागं आहेच आणि इथे असला तो यादवकालीन गणपती. असं जर किल्ला पुढे बघायला गेला तर ज्या चोर दरवाजातून तुम्ही उतराल तर त्याच चोर दरवाजामधून तुम्ही आल्यानंतर या आता समोर दिसणाऱ्या म्हणजे बुरुजाच्या तटबंदीच्या खालच्या बाजूला चिलखती बुरुज आहे, ह्या चिलखती बुरुजावरून महादरवाजाजवळ निघता येतं. हा इतका मोठा एक घेरा देऊन इथं पुढे एक दरवाजा दिलाय. किल्ल्याच्या तटबंदीला जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा काही ठिकाणी तुम्हाला खोदलेले एक अवशेष आणि त्याच्या बाजूला अशी दगड लावून ठेवलेत आम्ही.
तर ते वॉटर आउटलेट आहेत, म्हणजे पावसाचं पाणी किल्ल्यावरून साचून न राहता तटबंदीला त्याचा प्रेशर क्रिएट न होता ते निघून जावं यासाठी ती वॉटर आउटलेट सिस्टम त्यावेळी केलेली आहे. तर ती सुद्धा तिथे आहे, ती आम्हाला सापडल्यानंतर आम्ही त्याला खोदलं आहे आणि ती मोकळी केली वाट, जेणेकरून पावसाचं पाणी इझिली निघून जावं. या म्हणजे आपण इथं दक्षिण बुरुजा आलो की दक्षिण बुरुजावर एक तुम्हाला जसं म्हटलं की ह्या चोर दरवाजाची वाट जिथे येते त्या बुरुजाखाली एक चंद्रकोरीच्या आकाराचा टाका आहे. बरेच लोक त्याला भातोडी वगैरे म्हणतात, तर ती भातोडी नाही आहे. भातोडी हा प्रकार तटबंदीत बांधलेला असतो. ही टाकं बुरुजाच्या खाली आहे आणि जिथपर्यंत मला समजतं तिथपर्यंत या टाकाचा प्रामुख्यानं वापर ही पूर्वीच्या काळात ज्यावेळी कॅनॉन म्हणजे तोफ फायर केली जायची ते ती थंड व्हायला 7-8 तासाचा वेळ घ्यायची किंवा 6 तास 5 तासाचा वेळ घ्यायची. तर ती लवकर थंड व्हावी किंवा करता यावी म्हणून बुरुजाच्या खाली एक टाक्याचं प्रोव्हिजन असायचं, ज्याच्यामध्ये गोणपाट टाकायचे, ते दोरीने खेचून घ्यायचे भिजवून आणि ते तोफेवर झाकायचे, जेणेकरून तोफ लवकर थंड होईल. तर त्या प्रोव्हिजनसाठी असलेलं टाकंही तिथं बघायला मिळतंय. त्याच्यानंतर पुढे तो महादरवाजा आहे. हा महादरवाजा शिवकाळामध्ये त्याचा जीर्णोद्धार झाला आहे आणि ही वाट खाली तळई गावामध्ये जाते. म्हणजे जे काही किल्ल्याचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत तर ते त्या काळात तळईकडे राहत होते, त्यामुळे तिथं जाण्यासाठी आणि तो मार्ग म्हणजे महत्त्वाचा, जसा हा किल्ल्याचा जुना मार्ग आहे तसा हा किल्ल्याचा महामार्ग आहे, म्हणून याला तो दिंडी दरवाजा किंवा पाली दरवाजा म्हटलं जातं. आणि हा दिंडी दरवाजा होऊ शकत नाही, पण पाली दरवाजा आणि हा महादरवाजा. दिंडी दरवाजा किल्ल्याला आहे. महादरवाजापासून थोडंसं पुढे गेले की पहाऱ्याची चौकी बघायला मिळते, म्हणजे सदर म्हणतो जिला आपण. किल्ल्यावर प्रवेश केल्यानंतर पहिलं तुमचं सिक्युरिटी चेकपोस्ट जिथे तुमची चौकशी केली जायची, तर ती पहाऱ्याची चौकी आहे. त्या पहाऱ्याच्या चौकीच्या डाव्या बाजूला थोडंसं पुढे गेलं की दिंडी दरवाजा आहे. खालच्या बाजूला दोन बुरुज, दोन चिलखती बुरुज ओलांडून गेलं खाली की त्या दुसऱ्या बुरुजावर त्याला तिथून किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी एक चोर दरवाजा तिथं होता, पण तो मुजवल्याच्या याच्यामध्ये दिसतोय. तर तशी तो दिंडी दरवाजा आहे, म्हणजे दिंडी द्यायला दरवाजात कोण आला याची दिंडी द्यायला असणारा दरवाजा, तो दिंडी दरवाजा तिकडे आहे. त्याच्यानंतर
खाली जायचं ते बघा.
नाही, त्याच्यानंतर पुढं गेलं म्हणजे तो दिंडी दरवाजा, त्या पहाऱ्याची चौकी, पहाऱ्याच्या चौकीच्या मागच्या बाजूला बरोबर अजून एक सदर चौकी आहे, म्हणजे छोटीशी रूम आहे. आता या वाड्यांचं नामकरण अजून किंवा त्याचं एक्सकॅव्हेशन झाल्याशिवाय ते होणार नाही, तर हे होणं बाकी आहे. तिथूनच डाव्या बाजूला जर किल्ल्याचा कातळा धरून तुम्ही वरती चढला तर किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर, म्हणजे आता आपण आहोत ते किल्ल्याच्या माचीवर आहोत, किल्ल्याच्या बाले किल्ल्यावर जातो. बाले किल्ल्यावर आताच्या ह्याच्यामध्ये असं एकही स्ट्रक्चर अवेलेबल नाही आहे, उपलब्ध नाही आहे की जे फिक्स काही सांगेल. त्याच्यामध्ये काही वाडे आहेत जे किल्लेदारांचे किंवा महत्त्वाच्या व्यक्तींचे असतील तर ते पडलेत.
मंदिर आहे. मंदिर ही कालाच्या ओघात थोडंसं त्याचं जुनं जे स्ट्रक्चर होतं ते पडलं होतं. पाली ग्रामस्थांतली काही लोकांनी ते त्यांच्या ह्यानी बांधून जीर्णोद्धारित करून घेतलं. म्हणजे खालचा कटडा आहे, तळ्याच्या काठातलं असलेलं मंदिर आहे आणि ते जीर्णोद्धार करून घेतलेलं आहे. पण त्या मंदिरामध्ये तुम्हाला एक 2-3 तुटलेल्या अवस्थेतल्या विरगळी आणि जुन्या मंदिराचे 2 खांब साधारणतः 1.5 फूट उंची जसे ते 2 बघायला मिळतील. असं बरंचसं आहे. शोधायचं म्हटलं तर अजून भरपूर काही शोधायचं आहे. किल्ल्यावर या गडाची गडदेवता म्हणून सध्या बाग केदारेश्वर म्हणजे महादेवाचं देवस्थान आहे. पण या किल्ल्याला एक देवीचंही ठाणं होतं वाघजाई म्हणून, जे नंतरच्या काळामध्ये कदाचित आक्रमणांच्यामुळे असेल किंवा काय असेल इथून हलवलं गेलं आणि आता तळई गावापासून एक 1.5 किलोमीटर आतमध्ये जंगलामध्ये तिथं वाघजाईचं मंदिर आहे. तर तिथं या किल्ल्याच्या देवीचं ठाणं आहे. तसा बराचसा परिसर आहे. किल्ल्याची तटबंदी बघितली तर या किल्ल्याची तटबंदी इतर किल्ल्याच्या तटबंदीपेक्षा अजूनही चांगली मजबूत आहे, मोठी आहे आणि दुहेरी तिहेरी तटबंदी आहे किल्ल्याला. हां, म्हणजे जरी सिक्युरिटी चेकपोस्ट किंवा ह्या व्यापारी मार्गावरचं लक्ष देण्याचं ठाणं म्हणून जरा किल्ला असला तरी कदाचित त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन किल्ल्याचं महत्त्व काहीतरी होतं असेल, जेणेकरून इतक्या म्हणजे प्रायर लेवलची त्याला सिक्युरिटी सिस्टम ठेवलेली आहे. किल्ल्यावर यायला जायला दोनच मार्ग आहेत, पण इतर गोष्टी बघितल्या तर तसं दिसतं की बाबा किल्ला त्या अजून काहीतरी पुढे असू शकतो. इथं तुम्हाला सांगितलं की त्या पाशीलकर घराण्याकडे एक तोफगोळा आहे जुना, तो त्यांनी तो ठेवला आहे. आणि एक डॉटेड शिवराई आहे जी त्यांच्या मंदिरात ते पुजतात, जी तेव्हापासून परंपरागत डॉटेड म्हणजे डॉटेड शिवराई हा प्रकार असा होता की शिवरायांनी राज्याभिषेकाच्या समयी ज्या शिवराया पाडून घेतल्या तर त्या डॉटेड शिवराया होत्या, ओरिजिनल शिवराई आपण म्हणतो. तर ती कदाचित त्यावेळी त्या घराण्याकडं ती त्या काळात राज्याभिषेकानंतर मिळाली असेल म्हणून त्यांनी ती जपून ठेवली. तशी एक ओळख म्हणजे ह्या किल्ल्याची बाबा की इथं शिवकाळ अस्तित्वात होता आहे. मागच्या काही दिवस शिवजयंतीच्या दिवशीच इथं एक चांगलं झालं की आता दरवाजाचं लोकार्पण होतं, त्यासाठी पालीच्या नगराध्यक्ष इथं आल्या होत्या आणि त्यांनी किल्ला बघता बघता सहज म्हणजे असं काही चालू नव्हतं, किल्ला बघता बघता त्यांच्या मिस्टरांना एक नाणं सापडलं इथे जमिनीवर. तर आणि लकीली त्या दिवशी इथं काही माणसं म्हणजे जी त्या संदर्भात अभ्यास करतात अशी काही माणसंही अवेलेबल होती, त्यांनी त्याचे फोटोज घेतले आणि ते नाणं 13व्या शतकातलं निघालं. मग ते बहमनी किंवा गुजरात सुलतान म्हणतो आपण त्यांच्या कारकिर्दीतलं नाणं निघालं. म्हणजे त्या अनुषंगानं किल्ल्याचा अजून एक नवा पैलू उघडा झाला की गुजरात सल्तनतच्या काळात सुद्धा किल्ल्याचा राबता होता चांगला, असं एक हे झालं. असं बरंचसं आहे.
ही एवढी माहिती मी तुम्हाला सध्या तरी देऊ शकतो, बाकीचा अभ्यास चालू आहे.
तुम्ही खूप माहिती दिलीत, म्हणजे आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे त्यातली 10%च माहिती होती, तर तुमच्याकडून भरपूर माहिती मिळाली.
ते <laughs> नाही नाही असं बरंचसं असतं, पण ते
अच्छा, ते सातवाहन जे आहेत त्याच्याबद्दल काय सांगू शकता का?
सातवाहन महाराष्ट्रातली पहिली डायनॅस्टी म्हणून आपण आज काउंट केलं जातं की सातवाहन ही मराठा महाराष्ट्रातली उदयाला आलेलं पहिलं राजघराणं, ज्यांचं मूळ पैठण होतं, ज्यांची राजधानी पैठण होती आणि नंतर व्यापाराच्या ह्यानी त्यांनी बरंचसं डेव्हलपमेंट केली.
ओके.
तर त्यातला एक व्यापारी मार्ग सातवाहनांच्या काळातला जो महाड आहे तो आजही आपण वापरतो. दुसरा मार्ग जो आता आपण आहे या पालीमधला, म्हणजे हा असा चौलपर्यंत, असे दोन मार्ग आपण सध्या, म्हणजे माझा इतका डीप स्टडी नाही पण हा एक त्याचा हे आहे सातवाहनांच्या काळातला. तर यांचं बेस किंवा त्यांच्याबद्दलचं जास्त जे काय माहिती झालं ते नाणेघाटातले जे काय त्यांचे हे आहेत शिलालेख, त्याच्यावरून त्यांचा बाकी सगळ्या स्ट्रक्चरचा किंवा याचा जास्त अभ्यास होतो. सगळे किल्ले म्हणजे बऱ्यापैकी ह्याच्या रेंजमधले किल्ले जे काही सातवाहनांनी खोदले, म्हणजे त्यातलं नाणेघाटातलं असेल, जीवधन असेल, हरिश्चंद्र असेल, तर या किल्ल्यांचा प्रामुख्यानं वापर त्यांनी व्यापारी मार्गावर लक्ष ठेवणं आणि त्याच्यासोबत या बौद्ध धर्माला राजाश्रय देणं याच्यासाठी केला होता. म्हणून त्यांच्या कालावधीतल्या सगळ्या किल्ल्यांच्यावर अशी बौद्ध लेणी किंवा गुफा त्या जास्त करून प्रकाशाने मिळतात.
तर मंडळी, आपल्या नितेश देसाई सरांनी खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण त्यांचा आभार मानूयात आणि <clears throat> त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊयात आपण या ठिकाणी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.